आहे की जो माझी सेवा करतो त्याला माझी सेवा ही भूषण वाटतो, तो माझा खरा भक्त. अशा रीतीनं आपण या काही गोष्टी या वारीमध्ये अंगी लावण्याचा प्रयत्न करावा आणि अंगी लागलेल्या तुमच्या आयुष्यामध्ये शरीराच्या दोन्ही तुम्हाला जीवन जे आहे त्या जीवनामध्ये काही प्रमाणात.
हरी माऊली, ह्या आता कासार शिरंब्याची दिंडी चाललेली आहे. आत्ताच कटपळे येथून त्यांचा मुक्काम हलतोय आणि ह्याच्यामध्ये पंढरपूरच्या दिशेनं चालू झालेली आहे. कासार शिरंबे येथील आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलवर कासार शिरंबे याची दिंडी चाललेली आहे. दिंडीला किती वर्ष झाली? हे दुसरं वर्ष आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की गेल्या वर्षी यांच्याकडे रथ नव्हता, या वर्षी तिने अतिशय सुंदर असा रथ बनवला आहे. तो मी रथ तुम्हाला थोड्या वेळात दाखवणारच आहे. माऊली, आपल्या दिंडीमध्ये किती लोक आहेत? 250 लोक आहेत. गेल्या वर्षी संख्या जादा होती. हा, कारण आमची पण दिंडी इथंच असती. आणि आता बघा तिकडून त्यांचा रथ आलेला आहे. ह्या बघा माऊली, वाईज यंग जनरेशन आहे, आपण त्यांना विचारूया. किती वर्ष झालं तुम्ही दिंडीला येत आहे? पहिलंच वर्ष आहे. कसं वाटतंय? छान वाटतंय ना? काय कंटाळा वगैरे येतोय का? बर, आता ह्या आजी आहे, त्या आजीसने आपण विचारूया. आजी, किती वर्ष झालं येत आहे? 5 वर्ष झालं आजी येते त्या. तर
नाही, लय भारी वाटतंय.
थांबा, मावशी मावशी या काय म्हणते त्या बघूया. हा,
दिंडीचं नाही, लय मस्त वाटतंय. घरची आठवण सकट येत नाही बघा आम्हाला. आम्ही सगळा संसार सोडून दिंडीसाठी इकडे आलेलो आहे.
मंडळी बघा, आता हे कासार शिरंबेची दिंडी आहे आणि कासार शिरंब्याचा दुसऱ्याच वर्षी तिने असा सुंदर असा रथ बनवला आहे. माऊलींचा जसा रथ असतो तसा बनवलाय. आणि जर आपण ह्या दिंडीमध्ये जर बघितलं तर ह्या दिंडीमध्ये आणि मोठ्या उत्साहात हे आता सर्वजण कासार शिरंबकर पंढरपूरच्या दिशेनं चाललेले आहेत. आपल्या भक्तिसागर यूट्यूब चॅनलवर कासार शिरंबे येथली दिंडी आपण पाहत आहात. थांबा, या मावशीला विचारूया, मावशी किती वर्ष झालं इथे? मावशी किती वर्ष झालं येत आहे?
2 वर्ष झालं.
2 वर्ष. म्हणजे गेल्या वर्षी दिंडी चालू झाली आणि हे तुमचं दुसरं वर्ष. थांबा, इकडं ह्या मावशीसने विचारूया आपण, तुमचं किती वर्ष झालं येत आहे तुम्ही? दुसरं वर्ष. कसं वाटतंय?
छान वाटतंय ना? थोडं यंग जनरेशन इथं आपणाला दिसतंय. हा माऊली, सांगा तुम्हाला कसं वाटतंय काय?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय ना?
कंटाळा वगैरे काय येत नाही.
कंटाळा येत नाही. हरिनामाचा गजर सतत चालू असतोय. माऊली, कासार शिरंबे इथली ही दिंडी आहे. माऊली, हो
बोला.
माऊली, थोडा आपल्या दिंडीविषयी सांगा.
दिंडी 2 वर्ष झाले चालू झालेले आहे. जवळजवळ 300 ते 350 लोक आमच्या दिंडीमध्ये सहभागी आहेत. आमचे पाटणकर साहेब यांच्यातून आमची दिंडी चालू आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
महाराजांचं नाव काय?
मुकुंद महाराज पाटणकर.
अच्छा, बर. कृष्ण हरी माऊली, कटफळ येथील आपला तुम्हाला दिसत असेल हे दोस्ती हॉटेल म्हणून आहे. दरवर्षी ते येणाऱ्या दिंड्यासनी चहा देत असतात आणि विनामूल्य चहा असतो. त्यांची ही सेवा अखंड असते. आता गेली काही वर्ष आम्ही येतो, आमच्या सुद्धा दिंडीला त्यांचा चहा असतो.
चला, बिरोबा प्रोपायटर.
रामकृष्ण हरी माऊली, आपण कटपळमध्ये होतो तर यांना बघताय आपण या माऊलींना. या माऊलींनी आपल्या संपूर्ण दिंडीला कपडे इस्त्री करून दिलेले आहेत. या माऊलींचा दरवर्षी आपणाला अतिशय मोठा आपल्या दिंडीसाठी सहभाग असतो. त्यांचं इथं हे दुकान आहे. तुमची सेवा अशीच चालू राहू द्या. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली. आता आपण बघत आहोत लिंबुडे येथील दिंडी आलेली आहे. पाहुण्यासनी विचारूया यांना, माऊलीसनी विचारूया, किती किती वर्ष झालं दिंडी तुमची निघल्या?
17 वर्ष.
हा, ही यंग जनरेशन बघा बघा तुम्ही, अतिशय उत्साहात चाललेली आहे दिंडी, अतिशय उत्साहात चालल्या. कसं वाटतंय काय?
अगदी आनंद.
आनंदी आनंद.
आनंदी आनंद.
आपल्या महाराजांचं नाव सांगताय?
आमच्या महाराजांचं नाव पांडुरंगच.
पांडुरंग. म्हणजे तुमची दिंडी गेली 18 वर्ष झालं अशीच चालू आहे.
चालू आहे.
बर, किती लोक आहेत आपल्या दिंडीमध्ये?
100-125 लोक आहेत.
100-125 आहेत. आता यो आज जो केलेला तुमचा कितवा मुक्काम आहे?
आता पहिलाच मुक्काम आहे.
आज पहिलाच. म्हणजे तुम्ही आटपाडीचे आहेत?
आटपाडी म्हणजे निंबवडे.
निंबवडे, हा निंबवडेचे आहे. आता थोडा आपण महिलासनी विचारूया. मावशी, कसं वाटतंय?
लय मस्त वाटतंय.
लय मस्त वाटतंय. हरिनामाच्या गजरामध्ये कधी एकदाच पांडुरंगाला भेटेल असं झालं असेल तुम्हाला. हा, किती वर्ष झालं तुम्ही येताय?
10-12 वर्ष, 15 वर्ष होत आली.
हा, नाही, ह्यांचं बरं, ठीक आहे, चला या तुम्ही.
माझी
आजीसनी विचारूया. आजी, किती वर्ष झालं येत आहे?
मी लय वर्ष झाली येते.
बर, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चालाय निपतय का?
चालायचं काय, बसाय गाडी.
होय. हा, म्हणजे काय त्रास वाटला तर आपण गाडीत बसायचं. बर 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 बर. मावशी, नाव सांगा की तुमचं.
राजेंद्र सूर्यवंशी.
सिंधू राजेंद्र सूर्यवंशी.
छान वाटतंय ना? चला चला चला. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. मला वाईज तुमच्या दिंडीविषयी 2 मिनिटं सांगा की काय.
आमच्या दिंडीला 16वं वर्ष आहे. आम्ही दिंडी पायी निंबवडे ते पंढरपूर.
निंबवडे ते पंढरपूर. ओके. आता थोडं यंग जनरेशनला आपण विचारूया. तुम्ही किती वर्ष झालं येत आहे?
आम्ही 5 वर्ष येतो.
5 वर्ष. कसं वाटतंय?
एकदम मस्त.
बर, आनंद. आता आपण बघत आहात मोहित्यांचे वडगाव ते पंढरपूर आषाढी पायीवारी. रथ बघा, प्युअर सागवानी रथ केलेला आहे त्यांनी. राम Krishna Hari Mauli. Ramakrishna Hari. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari.
घागर घेऊन पाण्याची जाता अडवून ठेवतोय मला. काना मला हवा भेटणार तुम्हाला, काना मला हवा भेटणार.